शेवटच्या चरणाचा तुम्हाला एक सुरुवातीच्या चरणाचा भक्त ऐसे जाना गेली तेही उदास गेले आशा पाश निवारून. आता आशा पाशाबद्दल जरा असं थोडक्यात तुम्हाला एक वृत्तांत देतो आणि आपण सेवेला पूर्णविराम द्यायचं आहे. कारण महाराज जाताना सांगून गेले, एक तास एक वाजला की जे हरी विठ्ठल घ्यायचा, त्याप्रमाणे भक्त आता मी काय गाणे मला सांगताय बाई एक वाजायला आला जवळजवळ, थोडक्यातच सांगतो. आशा आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्वे आले त्यासी. भगवंताला सुद्धा ही आशा उत्पन्न झाली. एवढंच नव्हे तर सीता मातेला सुद्धा आशा निर्माण झाली. जास्त बाहेरच आशा निर्माण होती. कशाची? साडीची. शेजारनी घेतली तुझी साडी ना, तर त्याच कलरची मला पण पाहिजे. ती नवऱ्याला सांगणार, तो मग तो जाऊ दे का, माझा एवढं काय पगार नाही. मग झालं नाही म्हटल्यानंतर त्या मांडीवरती भांडी असतील त्यांना पोका आल्याशिवाय राहत नाही. एखादा लहान मुलं असेल त्याच्या पाठीवर तडाखा. मग तो मालक बिचारा समजत होतो आज काही खरं नाही. मग तो सांगतो बा पुढचा पगार आला किलो देतो. म्हणजे तसंच सीतामाईला सुद्धा ही आशा उत्पन्न झाली. एकदा रावणाने आपल्या मारीच मामाला सांगितलं, मामा तुम्ही हरणाचं रूप घेऊन पंचवटीमध्ये जा, त्या ठिकाणी राम आहे, तू तुला ते मागे लागल्यानंतर मी त्या ठिकाणी येतो असं तिने सांगितलं. तेव्हा मारीच मामा म्हणाला, रावणा अरे मी काय त्या ठिकाणी जाणार नाही. प्रभू रामचंद्र लहान असताना एकदा तरी बाण मारला होता, त्या बाणाच्या पिसाऱ्याने किती गोलांडे मी गेलो, पण नशिबानं वाचलो, पण त्या ठिकाणी मी आज काही जाणार नाही. तेव्हा रावण म्हणाला, मामा तुम्हाला हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, एवढंच नव्हे एवढं तुम्ही माझं काम केलं ना तर अर्ध राज्य तुम्हाला बक्षीस देईल. काय म्हणतोय? अर्ध राज्य तुम्हाला बक्षीस देईल. मारीच मामा म्हणाला, तू राज्य देशील खरा, मग मी तिकडनं जिवंत येईल तेव्हाच ना, मी तिकडनं काय जिवंत परत येत नाही, मग तुझं राज्य काय मला कामाचं, बरोबर आहे की नाही?
नाही म्हटल्यानंतर मग तर रावणाला राग आला, मामा जर तुम्ही नाही गेलात तरी एका बाणाने तुमचा शिर उडवून टाकी. मारीच मामा हुशारच झाला हो. आता तो विचार करतोय तिकडे जावं तर प्रभू राम आपल्याला मारतायत, ते मारल्याशिवाय राहणार नाही, नाही जावा तर हा बाबा इकडे मारतो, मरण हे आपलं अट्ट आहे. त्याने विचार केला, पण असा विचार केला याच्या हातून मरून नरकाला जाण्यापेक्षा प्रभू रामांच्या हाताने मेलो तर माझा उद्धार तरी होईल. म्हणून तो त्या ठिकाणी हरणाचं रूप घेऊन गेला. गेल्यानंतर असं त्यांनी काय सुवर्णाचं मुरूम असं त्यांनी अंगामध्ये कातड व्यवस्थित केलं, कारण त्याला अनेक मायावी राक्षस ना ते कसेही रूप त्याने घ्यायला घे घेत होते. झालं, सीतामाई प्रभू असे बसलेले होते आणि त्यांच्या समोर त्या पर्णकुटीमध्ये त्या शेजारला पाला बघते असं खायचं बघतो. ती सीतामाईने पाहिलं, प्रभूला म्हणते, ऐकलं प्रभू, बघ ते हरण किती चांगलं दिसते, सुवर्णासारखं आहे, त्याचं मला जर कातड दिलं म्हणजे अंगात थोडीशी वेळ म्हणजे तिला एक आशा उत्पन्न झाली. प्रभू तिला बरं सांगतायत, पण म्हणतात ना राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बालहट्ट हे पुरवावंच लागतात. नाही विलाज असतो. प्रभू गेले पण लक्ष्मणाला सांगून गेले, बाबा हे तू इथं रक्षण कर, मी येतो जाऊ. झाले, त्यांनी वेळीशमण घेतली. आता तो रावणच काय हरण होता का ना, इकडे हुलकवणे ते तिकडे हुलकवणे करत ते अरण्यामध्ये हुलकवणे करी त्यांच्या पाठोपाठ भगवंत गेले. गेल्यानंतर त्यांनी मारीच मामाने प्रभू रामासारखा आवाज काढला, सीते धाव लक्ष्मणा धाव, सीते धाव लक्ष्मणा धाव. ही आवाज कोणाच्या सीतामातेच्या कानावरती आले. सीतामाई लक्ष्मणाला म्हणाली, भाऊजी प्रभू संकटामध्ये आहेत, ते ओरडतायत, सीते धाव लक्ष्मणा धाव असे म्हणताय, जा तू त्यांच्या मदतीला. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, माते तुम्ही काही काळजी करू नका, प्रभू खुशाली येतील. नाही नाही ना असं नाही, तेव्हा ओरडतायत ना, हे बघा ना, ऐका ना तुम्ही, नाही कसं म्हणताय. मग शेवटी तिने नको तो आळ त्यांच्यावरती घेतला, मी तुम्हाला ओस व्हावी, प्रभू तिकडे मारावा हाच तुमच्या मनाला विचार. हे ऐकल्यानंतर त्यांनी कानावरती हात ठेवलं आणि तिने त्या पर्णकुटीच्या समोर एक रेषा आखली, रेषा आखली, लक्ष्मण रेषा तिला म्हणतात. आणि सांगितलं, तुम्ही याच्या जर बाहेर गेलात, याच्या बाहेर तुम्ही यायचं नाही, एवढं त्याने सांगून गेलं. आणि मग त्याला विलाज नाही ना, केलं. गेल्यानंतर तिथे काय खाली गेल्यानंतर प्रभू रामचंद्र गेला अरण्यात गेलं, ते शोधून त्यांच्या.